नमस्कार. आज हा व्हिडिओ करण्यापाठीमागचं कारण, दुपारी सोशल मीडियावर मी जी पोस्ट टाकली होती, भरत जाधव या व्यक्तीने आपल्या विभागातील प्रत्येक व्यक्तीच्या नागरिकाच्या मोबाईलवरती एक पोस्ट शेअर केलेली आहे. त्या पोस्टमध्ये मी त्याला मानसिक त्रास देतो आणि त्यामुळे त्याने आत्महत्या, मला स्व गोळ्या घालून तो स्वतः आत्महत्या करणार आहे असं एका क्लिपमध्ये बोललेलं आहे आणि ती पूर्ण क्लिप न दाखवता अर्धवट क्लिप दाखवली असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. मुळात या व्हिडिओद्वारे आपल्याला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की सदरची क्लिप ही एन आर I police Thane येथे पूर्णपणे दिलेली आहे. त्या क्लिपचे जे प्रेससाठी आवश्यक भाग होते ते प्रेसने त्या ठिकाणी घेतलेले असतील, परंतु त्याची सत्यता पूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी बघतोय की हे जे नागरिक बसलेत, माझे हितचिंतक असतील, या विभागात राहणारे नागरिक असतील, महिला भगिनी असतील, पूर्ण सात मिनिटं आणि वीस सेकंदाची क्लिप या सर्वांनी ऐकलेली आहे आणि ती क्लिप ऐकून त्या पूर्ण क्लिपमध्ये भरत जाधव यांनी कुठेही मी आत्महत्या करेल म्हणजे ते आत्महत्या करतील असा त्यांनी उल्लेख केलेला नाही. सतरा तारखेला या ठिकाणी सतरा तारखेला सतरा जानेवारी रोजी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटं आणि चार सेकंदांनी त्यांनी नरेंद्र जुरानी याच्या ऑफिसमध्ये जाऊन एंट्री केली आणि अकरा वाजून त्रेपन्न मिनिटं आणि वीस सेकंदांनी ते ऑफिसमधून बाहेर निघाले. त्या कालावधीमधील ती क्लिप आहे. त्या क्लिपच्या अनुषंगाने मी त्यांना प्रश्न विचारू इच्छितो, अरे भरत जाधव, संबंध नसताना तू त्या ठिकाणी माझा त्या क्लिपमध्ये सुरुवातीला उल्लेख केला, मी त्याला दत्ता गंगाळेला दम दिला, असं केलं तसं केलं. त्यानंतर सरळ सरळ नरेंद्र जुरानी याला बोलताना तुला तर ठोकून टाकेल, तेरे साथ दत्ता को भी ठोक देगा असं बोलला तोपर्यंत ची सगळी घटना त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर तू असं बोललास की नरेंद्र जुरानी याला पैसे देऊन पक्षात मी प्रवेश दिला आणि पद दिलं. भरत जाधव, तुझ्या माहितीसाठी मी सांगतो की मी एकशे चाळीसच्या वरती लोकांना भारतीय जनता पक्षात पदं दिली, त्याची यादी मी प्रेसकडे पाठवतो. त्याला प्रत्येकाला फोन करून विचार की त्यांना पद देताना मी किती पैसे घेतले. तो विषय तर बाजूलाच ठेव, परंतु भरत जाधव, भाजप, राष्ट्रवादी, शेकाप आणि पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये तुझा जो प्रवेश झाला त्या प्रवेशामध्ये दहा वीस पंचवीस टक्के वाटा दत्ता गंगाळेचा आहे. त्यावेळेला दत्ता गंगाळेला तू प्रवेशासाठी किती पैसे दिले याचा खुलासा सुद्धा तू जनतेला करणं गरजेचं आहे.
त्याच्या पुढचा विषय तू सांगितला की गँगवारची धमकी दिली. कुठल्या गँगशी मी संबंधित आहे, कुठल्या गँगशी माझे धागेदोरे आहेत, याचा खुलासाही तुला करणं आवश्यक आहे. त्याच्या पुढचा विषय त्याच्यामध्ये तू घेतलेला आहे की सैगल नावाचा व्यक्ती आहे, त्या सैगल नावाच्या व्यक्ती त्याच्यामध्ये तुमचा काही व्यवहाराचा विषय पूर्वी जातो. हे जगदीप जे सैगल जो व्यक्ती आहे याच्याबद्दल तू एक पत्र दिलं होतं, काय तर आत्मदहन करणार, आणि त्या जगदीप सैगल जो आहे, कोण सैगल नावाचा व्यक्ती, त्या व्यक्तीने तुझ्या हत्येचा कट रचला आणि त्या हत्येच्या कटामध्ये नरेंद्र जुरानी साक्षीदार होता असं तुझं म्हणणं आहे. तर त्या हत्येच्या कटाच्या गुन्ह्याचं काय झालं आणि ते जगदीप सैगल आता कुठे आहेत? हे आत्मदहनाचं पत्र तू दिलं होतंस आणि तो जगदीप सैगल आता तुमच्याबरोबर परत बिझनेस त्या ठिकाणी करतोय, ते कसं? तर ह्या क्लिपमध्ये अकरा वाजून त्रेपन्न मिनिटं आणि बारा सेकंडच्या वेळी तू सैगलचा उल्लेख केलाय, त्याच्यामध्ये तू असं बोलतोस की सैगल साहेब सांगतायत म्हणून जमीन विकायचं मी थांबलोय. म्हणजे जो सैगल तुझ्या हत्येचा कट रचतो त्याच्या सांगण्यावरती तू जमीन विकायचं थांबतो, म्हणजे ही गोष्ट समजण्यापलीकडची आहे की कुठल्या प्रकारची आर्थिक प्राप्ती. बरं, ज्यावेळेला सैगलचा विषय झाला त्यावेळेला सगळ्या सोशल मीडियावर असंच तू सगळ्यांना जनतेला संबंध नसताना मेसेज टाकून प्रतारित केलं. मग ज्यावेळेला सैगल आणि तुझी सेटलमेंट झाली त्यावेळेला तू जनतेला सांगितलं का आमचे वाद मिटलेले आहेत, माझा व्यवहार पूर्ण झालेला आहे, त्यामुळे आता माझी कुठलीही तक्रार नाही, असं काही हा विषय त्या क्लिपमध्ये आला म्हणून मला त्याचा खुलासा करावासा वाटतोय. त्यानंतर विषय घेतला की परत जुरानी त्याला बोलतात काय असेल माफी मागतोय वगैरे, तो तुमचा व्यक्तिगत बाब आहे, त्याच्याबद्दल काय तक्रार असेल तर तुमचा व्यक्ती व्यक्तिगत बाब आहे, तो माफी मागतो, पण नाही मैं ठोक देगा बोलेगा तो ठोक देगा. त्यानंतर ज्या आई बहिणीवरून शिवाय देतो, वरती काय बोललायस ठोक देगा वगैरे वगैरे, ह्या गोष्टी आमच्या त्या आमच्या मनाला लागल्या नाहीत, कारण या अशी वाचाळ बडबड त्याच्यासाठी कायदेशीर कारवाई आम्ही केलेली आहे. परंतु जी आईवरून शिवी दिलेली आहे ती या सगळ्या महिला भगिनींनी ऐकलेली आहे, एकदाच नाही चार चार वेळा तू त्या आई बहिणीवरून शिव्या दिलेल्या आहेत. मला तुला एक प्रश्न विचारायचा भरत जाधव, तुझी पंच्याहत्तर वर्षाची आई तुझ्या घरात आहे, मला हा प्रश्न विचारायचा आहे, घरातून ज्यावेळेला निघतो त्यावेळेला तू तुझ्या आईच्या पाया पडतो की आईबद्दल सुद्धा असाच घाणेरडा विचार करून घरामधून निघतो, याचं उत्तर तू जनतेसमोर द्यायचं आहे. काय सांगितलं अजून की आज कालच्या मेसेजमध्ये दिलगिरी व्यक्त करतो, त्याच्यासोबत दुसरा मेसेज दिला मानसिक त्रास देतो. मानसिक त्रास कशाला म्हणतात माहिती आहे? लोकांना कॉल करणे, वारंवार कॉल करणे, ते कॉल रेकॉर्ड करणे, याची कॉल रेकॉर्डिंग दुसऱ्याला पाठवणे, दुसऱ्याची कॉल रेकॉर्डिंग तिसऱ्याला पाठवणे, आणि हे सगळं ऑन पेपर आहे, ऑन रेकॉर्ड आहे.
जिथे द्यायचं तिथे देणार आहे. मुळामध्ये कायद्यामध्ये कॉल रेकॉर्डिंग करणे हा गुन्हा आहे. तो गुन्हा किती वेळा केला आहे ते जरा स्वतःच्या एकदा मनाला विचारून पहा. आणि साळसूदपणाचा आव आणून मी या पद्धतीने लोकांच्या समोर जायचं, मी कधी मच्छर मारलं नाही, मी कधी नसेल मच्छर मारलं आम्ही म्हणत नाही, परंतु आई बहिणीबद्दल जे उद्गार काढलेत ते खऱ्या अर्थानं आमची जो तक्रार आहे, आमचा जो रोष आहे तो आई बहिणीबद्दल जो तू उल्लेख केलेला आहे त्याच्याबद्दल आहे. त्यामुळे एका प्रश्नाचं उत्तर तू द्यायचं आहेस. तुझ्या पंच्याहत्तर वर्षाची आई, तिच्याबद्दल तू सुद्धा असाच विचार करून घराच्या बाहेर पडतोय का? मुळामध्ये जनतेला या खाजगी प्रश्नांची काही घेणं देणं नसतं, परंतु सगळ्या खाजगी बाबी सार्वजनिक करायच्या आणि आपली आर्थिक उन्नती त्यातून प्राप्त करायची हे दिसतंय. हे मी मोगम बोलत नाहीये. या ठिकाणी हा बघा, हा आत्मदहनाचा अर्ज तुम्हाला मी दाखवला. त्यानंतर हे कोर्टामधलं त्याचं पत्र आहे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत. त्यानंतर एक पत्र आहे, भ्रष्टाचाराची तक्रार यांनी केली होती. ही भ्रष्टाचाराची तक्रार केली महानगरपालिकेमध्ये आणि ती परत मागे घेतली. का बाबा, जनतेचा सेवक आहे, जर भ्रष्टाचाराची तक्रार केली तर ती तक्रार मागे का घेतली? ती ऑन ऑन रेकॉर्ड आहे, स्वतःच्या त्याची सही आहे. भरत जाधव तुमची सही आहे ना ही. तर त्यामुळे कसं आहे, लोकांना मूर्ख बनवायचं, एखाद्या गोष्टीमध्ये समाजसेवा करतो असं दाखवायचं आणि त्यातून किती आर्थिक उन्नती साधायची, पैसा हा निकष नाही असं सांगायचं आणि त्या पैशासाठीच काम करायचं. जुरानीबद्दल तुझे व्यवहाराचे काय विषय असतील, मी त्या व्यवहारामध्ये कधी पडलेलो नाही, परंतु त्या क्लिपमध्ये तू त्याला सांगतोस की तुझ्या बायका पोरांना तुझी प्रॉपर्टी सांगून ठेव. म्हणजे किती आपण किती कुठल्या थराला जातोय. आणि मानसिकता, मानसिक त्रास, मानसिक त्रास कॉल करून रेकॉर्डिंग करणं, ते फॉरवर्ड करणं, कित्येक लोकांनी ह्या मी आता ह्या व्हिडिओमध्ये शेवटचं या ठिकाणी जनतेला अपील करतोय की जनता जनार्दन, तुमचा या प्रकरणाशी कुठलाही संबंध नसताना आम्हाला हा व्हिडिओ करावा लागतोय. याचं कारण असं आहे की कुठलीही बाब ही तुमच्याशी संबंध नसताना भरत जाधव यांच्याकडून वारंवार सोशल मीडियाचा वापर करून एखाद्या माणसाला आयुष्यातून उठवण्याचं कटकारस्थान ते सोशल मीडियाच्या माध्यमातून तो करत असतो. त्यामुळे म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतोय ही जी वृत्ती आहे आणि आई बहिणीचा उद्धार करण्याची जी वृत्ती आहे, ही वृत्ती आपल्याला बंद करावी लागेल. त्यासाठी या पुढच्या काळामध्ये ज्या ज्या तक्रारी माझ्याकडे आज भरपूर तक्रारी आलेल्या आहेत, पुरावे येतील, हा व्हिडिओ तर आहेच, परंतु ज्या असंख्य तक्रारी घेऊन जाहीर मैदानामध्ये, मग ते गणेश मैदान असेल किंवा भरत जाधव यांनी सांगेल ते मैदान असेल, त्या मैदानामध्ये आपण त्या सगळ्या चित्रफिती व्हिडिओ सकट आपल्यासमोर जाहीर करतो. कारण कसं आहे, मगाशी म्हणलं तसं म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतोय. ज्या ज्या गोष्टी समाज हिताच्या म्हणून तुम्ही करता, त्या खरोखर समाजहिताच्या आहेत का? आपण जे विषय व्हॉट्सअप आणि फेसबुकवर टाकतो ते विषय समाजहिताचे आहेत का, की फक्त आपलं त्याचा वापर आत्मदहन करायचं, इशारा द्यायचा आणि नंतर त्या व्यक्तीबरोबरच पुन्हा व्यवहाराला बसायचं, त्याच व्यक्तीबरोबर सांगितलं तर जमीन विकायची ठेवायची, हे कुठल्या न्यायतत्वात बसतं मला समजत नाही. पुन्हा एकदा आई बहिणीच्या रक्षणासाठी आम्ही सदैव तयार आहोत आणि हा व्हिडिओ आत्ता ह्या इथल्या उपस्थित जनतेला दाखवलेला आहे. पुढच्या काळामध्ये जर तुम्ही माई बहिणीची माफी, भरत जाधव अजूनही सांगतोय, माय बहिणीची मा माफी जर मागितली नाही तर पुढच्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी पुढे येतील त्या त्या जनतेसमोर आम्ही मांडत राहणार. त्यासाठी जे जी कायदेशीर लढाई आहे ती करत राहणार, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.